पालघर जिल्ह्यात मुसळधार पाऊस म्हणजे केमिकल माफियांसाठी दिवाळी दसराच म्हणावा लागेल. आजही मुंबई अहमदाबाद राष्ट्रीय महामार्गाच्या बाजूला व तारापूर एमआयडीसी परिसराच्या आजूबाजूला घातक केमिकल फेकून जमीन पाणी प्रदूषित करण्याचे काम केमिकल माफिया तर काही कारखानदार करतात आणि याचे ताजे उदाहरण म्हणजे पालघर तालुक्यातील टेंभोडे गावातील प्रदूषित केलेला हा नाला. या व्हिडिओच्या माध्यमातून पहा या रंगाचे कारनामे नेमके आहेत कोणाचे. पालघरमधील टेंभोडे येथील नाल्यात रंगमिश्रित पाणी आल्याने स्थानिक नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले. पालघरमध्ये सुरू असलेल्या मुसळधार पावसाचा फायदा घेत केमिकल माफियांनी नाल्यात केमिकल सोडल्याचा संशय व्यक्त होतोय. परिसरातील भात शेतीसह रंगमिश्रित पाण्याचा जनावरांनाही धोका असल्याचे शेतकऱ्यांनी सांगितले. पावसाळा म्हणजे केमिकल माफियांसाठी दिवाळी दसरा. काळ्या आईला व पाण्याला प्रदर्शित करत आपल्या केमिकल फेकण्याचा धंदा सध्या जोरात सुरू आहे. तरी सर्व प्रकार प्रदूषण नियंत्रण मंडळ विभागाला माहिती असते, मात्र झोपेचे सोंग धूर्त राष्ट्राच्या भूमिकेत असलेले प्रदूषण नियंत्रण मंडळ नेहमीच अशा प्रकारांवर दुर्लक्ष करत असते. तर प्रदूषण करणारे केमिकल माफियांना पकडल्यानंतर त्यांच्यावर ठोस कलम शिक्षा नसल्यामुळे या केमिकल माफियांचे फावते झाले.